नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज गणपती विसर्जन, आज आहे अनंत चतुर्दशी आणि आज थोडासा वेळ निवांत मिळाला सकाळचा. तर आता आपण आलेलो आहोत चालण्याकरता जंगलामध्ये आणि आज आहे एक श्राद्ध पूजा आणि त्यानंतर मग संध्याकाळी एक ऑनलाईन पूजा आहे. तर सगळं काम आहे, बाकी बघूयात काय होतं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपल्या इथं व्यायाम झाला पूर्ण. आज सुमित माझ्याबरोबर आहे. खूप दिवसांनी व्यायाम करायला आम्ही आलो आज ह्या ठिकाणी. आणि आजच मला काम कमी. आज मला दुपारी का मगाशी म्हटल्याप्रमाणे 11, 11:30 वाजता काम आहे. पण आज आहे विसर्जन. आज खूप पुण्यामध्ये तुम्हाला आवाज येईल आणि पुण्यातले लोकंसुद्धा पुण्यात नसतील, ते बाहेर कुठेतरी गावाला गेले असतील. त्यामुळं आज आपण उद्या बघूयात कुठं जायचा प्लॅन करूयात. आज तर नाही, बाकी बघूयात काय होतं आहे. आलोत घरी आता आपण. मित्रांनो, आता आलो आहे घरी. आता बरोबर वाजलेत 9 वाजून 25 मिनटं. आता घरी आले. आज आहे आपल्याला एक श्राद्ध पूजा 11:30 वाजता आणि आता 9:25, 10:45पर्यंत आपण जाऊ तिथं. आणि गणपती बाप्पाचं विसर्जन आहे आज. आणि आमचा घरातला गणपती हा मातीचा आहे, शाडूचा गणपती. तर घरीच विसर्जन वरती टेरेसवर करायचं आपल्याला. तर आपण आता थोडंसं काम करूयात, आपले व्हिडिओ एडिटिंगचं काम करूयात आणि मग जाऊयात उद्योगाला पुढच्या. आजचा दिवस खूप दिवसांनी आज व्हिडिओ करतो आहे, जवळजवळ 10 दिवसानंतर मी आज व्हिडिओ करतो आहे, त्यामुळे जरा निवांत वेळ मिळाला. आजचा दिवस सकाळी सुरुवात छान झाली, त्यामुळे दिवस पूर्ण चांगला जाणार, कारण सकाळी व्यायाम झाला आपला, त्यामुळं. चलो भेटूयात आता पुढं.
रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. भगवंत म्हणतात, हे नारदा, लोकांवर कृपा करण्याच्या दृष्टीनं तुम्ही जो प्रश्न विचारला तो फार सुंदर आहे. म्हणून जे व्रत केल्यानं जीवांची सर्व दुःखे नाहीशी होतात ते व्रत सांग. मित्रांनो, आता आपण आलो आहे कल्याण गावामध्ये सिंहगड गडाच्या बॅक साईडला. आणि आता तिथून आपल्याला आमच्या मित्रांनी आणले. आता बघू काय दाखवतील ते बघायचं आपल्याला आज. तर तांदळाची शेती, पाऊस पडतोय, सुंदर निसर्ग झालेला आहे. आज खूप दिवसांना वेळ मिळाला आणि मजा येते आजच्या वातावरणात फिरण्यासाठी. तर मी स्वतः बसलोय मागं, गाडी आज मी नाही चालवते. तर चलो, कल्याण गाव आपण बघतोय, रिंग रोडचं काम पुढं जाऊन बघायचं आपल्याला, आता नाही.
इथे इथे वॉटरफॉल.
काय तिथं?
वॉटरफॉल.
अरे अरे, पाय कसला होता आतमध्ये, एकदम भारी वाटतं ना.
हा, एकदम फ्रेश. इथे इथून वॉटरफॉल जास्त हे पाणी पडते खाली. या. या धबधबा कॅप्चर करायला.
नॅचरल धबधबा कुठे आहे?
ते फुले बघ. वा.
मस्तपैकी आम्ही इथं पावसात भिजतोय आता. आलो भाऊची सासरवाडी.